नमस्कार, हाय, हॅलो. आज एक महिना झाला माझ्या सासऱ्यांचं ऑपरेशन करून, अजून पण काही त्यांचं टाके वगैरे ठीक झाले नाहीत, म्हणून आज आम्ही चाललेलो आहे अमृतसरला. मी रेडी आहे, रुद्र पण रेडी आहे, माझे सासरे पण रेडी आहेत. सासरे बघा तर पुढे बसलेले आहेत. आम्ही चाललेलो आहे अमृतसरला. तर तिथं गेल्यावर डॉक्टर काय म्हणतात काय नाही ते बघू. तर आमचा चाललेला आहे प्रवास.
तर अशा प्रकारे आमचा प्रवास चालू झालेला आहे. तर आता आम्ही एंट्री केली म्हणून बाहेर येण्यासाठी.
1.5 ते 2 घंटे लागतात.
तर एंट्री झाली.
तर अशा प्रकारे आमचा चाललेला प्रवास. आम्ही निघालो होतो 9 वाजता घरातून.
गाडीमध्ये पेट्रोल टाकलं. तर आता चाललेलो आहे आम्ही.
आता बघू तर आता किती वाजता पोहोचतो.
तर मग आम्ही अशा प्रकारे आमचा प्रवास चालू झालेला आहे. अजून एक त्यांची वाईफ पण होती, त्यांना पण घेऊन गेलो आम्ही. अशा प्रकारे आमचा प्रवास चालू झालेला आहे. आता पडत आहे पाऊस. एवढ्या गरमीत सुद्धा इकडे पाऊस पडतो. चालू झालेला आहे पाऊस. फायनली आम्ही पोचलो हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमधलं काम वगैरे करून घेतलं, मतलब टाके वगैरे दावून घेतले. तर हे बघा आमचं मतलब हॉस्पिटल, अमृतसरमधलं हॉस्पिटल. आम्ही गेलो होतो हॉस्पिटलमध्ये. रुद्र पण होता. रुद्र तर एवढा तंग करत होता, लई तंग करत होता. नंतर आम्ही सासऱ्यांचं वगैरे धावलं. रुद्र बघा तर कुठं पण कसा पण पडतो. आता बघा ते गोळ्या औषधाच्या ह्याच्यामध्ये जाऊन बसला आहे. त्याला घेऊन आले. इकडची झाडे वगैरे किती छान आहेत बघा, फुले वगैरे, वेगवेगळे फुले बघा. तर मग रुद्रचं चालूच आहे पळणी. रुद्र तर असा पळत होता की एवढा तंग करत होता, भरपूर तंग करत होता. मग नंतर झालं, आम्ही थोडं बसून घेतलं सावलीला. नंतर आम्ही गेलो थोडंसं काहीतरी खायचं म्हणून समोसे वगैरे. मग समोसे खाल्ले. नंतर मग रुद्रेला बी असं झालं की घाई गडबडीत रुद्राची दुधाची बाटली तर घरीच विसरून गेलो होतो. हा बघा हॉस्पिटलचा परिसर. रुद्र पण इथंच जन्मला होता. नंतर मग आमचं काम झालं. आम्हाला वाजले होते रिटर्न यायला 1:30 वाजता आम्ही रिटर्न आलो.
आम्ही चाललेलो आहे, उद्या हरतालिका आहे, त्याची पूजेचं सामान आणण्यासाठी. नंतर निघालो आम्ही घरी येण्यासाठी. तर बघा तर हा गुरदासपूर अमृतसरचा परिसर, पंजाबचा परिसर इतका हिरवागार आहे की महाराष्ट्रात बी नाही इतका छान इतका आहे. नंतर झालं. मग नंतर रुद्र बघा किती तंग करत होता. मग नंतर आम्हाला भूक लागली होती म्हणून एका हॉटेलमध्ये आम्ही जेवण्यासाठी गेलो. आम्ही जेवण केलं. रुद्र, आम्ही जेवायसाठी गेलो तर रुद्रला घोडा दिसला. रुद्र तर घोड्यावरच बसून गेला. त्याचे फोटोशूट केले थोडे, त्याच्या आजोबाचे बी केले. आणि
नंतर झाले मी पण एक दोन सेल्फी घेतल्या, कारण घोडा मस्त होता आणि दोन तीन असे हे पण होते. नंतर मग आमचं झालं फोटोशूट. नंतर आम्ही गेलो हॉटेलमध्ये जेवण्यासाठी. रुद्र तर घोड्यावरनं उतरायलाच नको म्हणत होता, तरी पण त्याला बळजबरी उतरून घेतला. नंतर गेलो आम्ही हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये खाल्ली, ऑर्डर केलं कढी पनीर आणि रोटी आणि पाण्याची बॉटल आणि भात. मग नंतर आलं आमचं जेवण. हे बघा तर कसं आहे जेवण. मग जेवण खाल्लं, जेवलो. मग घरी यायला निघायला लागलो. मग घरी आलो. घरी आल्यानंतर रुद्रानं बघा कसा दवाखान्यातून आणलेली चिप्स वगैरे कसे केले. मग नंतर उद्या हरतालिका आहे म्हणल्यावर मी घरातली कामं वगैरे आवरली, आंघोळ वगैरे केली. मग मी गेली हरतालिकासाठी सामान आणण्यासाठी फौजींच्या गाडीवर बसून. फौजींना म्हणलं मला हरतालिकाचे सामान आणायचं आहे, तर आम्ही दोघं गेलो. रुद्र बघा तर कसा पुढं बसला होता. आम्ही गेलो आता हरतालिकाचे सामान आणण्यासाठी. तर माझं चालूच होतं मोबाईलमध्ये शूटिंग करण्याचं काम. फौजी म्हणतात गाडीवर बसताना तर ठीक बस, नाही पडशील. हे बघा तर एअरपोर्ट बनलेला आहे आमच्या इकडे. कॅन्टमध्ये एअरपोर्ट बनलेला आहे, पण आम्ही काय आतून बघितलं नाही, बाहेरूनच बघितलं आहे. तर बघा हा जंगलच जंगल, कॅन्टमध्ये पण जंगल आहे. नंतर आम्ही गेलो धोत्र्याचं फूल आणि फ्रूट आणण्यासाठी आणि वाळू आणि बेलपत्र आणण्यासाठी. मग आम्ही गेल्यानंतर बघा तर मग इथं दोन वडाची झाडे दिसत आहेत, त्याच्याखाली मंदिर आहे. मंदिरमध्ये थोडंसं दर्शन घेतलं मी आणि फौजी आणि रुद्रनी. नंतर बेलपत्र वगैरे घेतलं. नंतर आलो. घरी आल्यानंतर थोड्या गप्पा बिप्पा केल्या, मग बसलो आणि जेवण वगैरे केलं. बघा तर किती छान मंदिर आहे. मग बाय बाय.